हा सर, आमचं असं म्हणणं आहे की कांद्याला हमी भाव करण्यात यावा. दुसरी गोष्ट अशी आहे की बुवा शेतकऱ्यांसाठी बुवा काहीतरी सरकारने ठोक पाऊल उचलले पाहिजे आणि कांदे पिकवण्यासाठी कमीत कमी बुवा एका शेतकऱ्याला कमीत कमी पंधरा ते वीस रुपये खर्च लागतो. आज तोच कांदा कमीत कमी बारा ते तेरा रुपये आज विक्री करत आहेत, व्यापारी लोक घेत आहेत आणि ते बाहेर वि- माल विकताना कमीत कमी ते पंचवीस ते तीस रुपये टक्क्याने ते पैशाने ते बाहेर म्हणजे निर्यात करत आहेत ते. तर आज शेतकरी हा स्वतः खर्चतच आहे, त्याला मोबदला काही मिळत नाही. सरकारचं धोरण असं आहे की कमीत कमी शेतकऱ्याला व्यवस्थित काहीतरी बुवा अन्नधान्य वगैरे बुवा पा- पाणी पाऊस वगैरे बुवा त्याचा मोबदला भेटला पाहिजे, असं काहीतरी त्यांनी दक्षता घ्यावी. कमीत कमी बुवा निर्यात निर्यात चालू करायला पाहिजे, परदेशात माल गेला पाहिजे आणि तेव्हा बुवा हा महाराष्ट्र राज्यातला किंवा भारत सरकारचा जो कांदा आहे, मिनिमम गरीब शेतकरी असो या श्रीमंत शेतकरी असो, कोणी असो, त्यांच्या मालाला कमीत कमी बुवा दीड प दीड टक्के तरी भाव दिला पाहिजे, दीडपट तरी भाव भेटला पाहिजे, तरच त्याचा परिवार सुखीनं खाऊ शकतो किंवा दोन दिवस जगू शकतो.
ही आहे शेतकऱ्याची व्यथा. सो मी म्हणेल, कांदा करतोय वांदा आणि कांदा खऱ्या अर्थाने रडवतो आहे शेतकऱ्याला.
बरोबर.
सो या व्हिडिओच्या माध्यमातून मी सरकारला अपील करू इच्छितो की त्याने सरकार अ, जो आहे शेतकरी हा अन्नदाता आहे, मायबाप आहे. जर शेतकरी सुखावला तरच प्रत्येकाचं कल्याण होणार आहे. सो यांनी लक्ष द्यावं आणि शेतकऱ्यासाठी करावं, काहीतरी करावं, असंच मी माझ्या
शेतकरी सुखी तर जग सुखी.
बरोबर.
जर शेतकऱ्याकडे जर लक्ष दिलं नाही तर सगळं देशाचं वाटोळं होणार.
येस येस.